का हो माय अजून आनंदी आलीच नाही? सर्व काही बरोबर तर असेल ना माहिती तिथं?
काय जुनं बाप्पा ताई, काही समजून नाही राहिलं मला तर.
कर बरं तिला डबल एक बार फोन.
फोन उचलून नाही राहिली ना ते.
करून तर पाय.
सध्याच केला होता ना ताई, किती वेळा करीन मी. काय म्हणतो, चला आपण आपापल्या रूममध्ये जाऊन झोपून जाऊ, नाही तर मग आता डबल येतील बापा प्रेमजी बलवाले आणि लय रागवतील मग. तसे आहे ना जगदीश भाऊजी आहे, आनंदी आहे, सांभाळून घेतात ते. चला आपण.
हो माय बाई, मला तर टेन्शनच आलं.
आता आपलं टेन्शन घेऊन काय फायदा? हं? जे व्हायचं आहे ते होत आहे, आता आपण टेन्शन घेऊन काय करता?
हो तेही आहे म्हणा. मला तसं वाटतं आपणही झाले पाहिजे होतं.
जाऊ दे, आता लय रात झाली, आता त्या विषयावर बोलून काही फायदा नाही आहे. चला आपण झोपायला.
हो चल माय बाई. ताई झोपल्याच नाही का तुम्ही अजून? घेऊ माय बाई, आली आनंदी बी आली.
आनंदी आली का तू? जगदीश भाऊजी कुठे आहे?
जगदीश भाऊजी तिथंच थांबले का? तुला एकटीला पाठवलं काय? नाही ताई, त्याला एमर्जन्सी कॉल आला होता हॉस्पिटलमधून, तिथे हॉस्पिटलला चालले गेले तिकडे तिकून. माय बाई वा, मग तू एकटी झाली का वा? नाही हो माय बाई, नाही तर अशाच माणसांना नाही बाई, आमच्या देराणीला एकटीला पाठवून दिलं, एकटीने आली माहिती आहे, मी आली तिला घेऊन. अरे शांता काकू तुम्ही या ना, या ना, बसा ना. नाही वा, हिला सोडायला आली होती, जातो ना मी घरी. घरी प्रियंका वाट पाहू राहिली नाही, हिला सोडायला आली माय बाई मी.
या ना काकू, बसा ना, चहा मांडतो ना.
माय माय माय, एवढा रात्री का चहा प्यायचा टाईम आहे का वा? नाही जातो मी आता घरी. काकू, आपल्या कंचनचं आणि भाऊजीचं सेटलमेंट झालं का? सर्व काही बरोबर आहे?
हो काकू, आणि झालं का द्यायचं सेटलमेंट मग आता भांडण झालं का खतम?
माय माय माय, दोघी किती विचारू राहिल्या वा, थांबा ना, दम तर घ्या थोडा. सांगा ना काकू, सांगा ना, आम्हाला तर लय टेन्शन आलेलं होतं. माय माय, तुम्ही एवढ्या रात्री जागे होत्या नाही? मग नाही तर काय काकू.
प्रेमजीनं दोन वेळा म्हटलं आम्हाला जाऊन झोपून जा झोपून जा, पण कसं मला आम्हाला गमूच नव्हतं राहिलं.
सांगतो, झालं सर्व चांगलं झालं, आता भांडण खतम झालं त्याच्या घरचं. चला बापा, ते तरी चांगलं झालं.
आता कंचनचा राग शांत झाला का?
हो, कंचनचा रागही शांत झाला आणि सर्व चांगलं झालं. चला माय बाई, ते तरी चांगलं आहे. तुम्ही तिघी जाऊन झोपून जाता, लय रात झाली. हो काकू.
आता झोपायलाच चाललो होतो आम्ही. तुम्हाला या म्हटलं अंदर बसा थोडाशा, तुम्ही नाही म्हणून राहिल्या.
नाही हो बाई मोहिनी, हा टाईम आहे का माहिती आता बसायचा आणि चहा प्यायचा आणि गप्पा गोष्टी करायचा? लय रात झाली ना, जातो ना मी घरी. माय अक्षय बाहेर वाट पाहताय माईवाली, म्हणून जातो मी.
भाऊजीला बोलवा ना अंदर.
ते काय बाहेर उभे आहेत? भाऊजी हो भाऊजी, या नंतर. नाही व, तोही थकला असेल ना, येईन इथं गप्पा गोष्टी करीन, फालतूच्या फालतू टाईमपास होईन, इथंच दिवस निघून जाईन बाई. जातो ना आम्ही घरी. आता झोपाचं बी आहे बाई ना, सकाळपासून पुरा जीव थकून गेला म्हटलं, थकून गेला. सकाळी बोलू ना आपण या विषयावर, ठीक आहे? बरं ठीक आहे काकू. आनंदी, मोहिनी, विशाखा, चला येतो मी. हो काकू या. का हो आनंदी, सर्व काही ठीक आहे ना तिथं? हो ताई, तुम्ही काही चिंता नका करू, सर्व काही ठीक आहे. तू म्हणत होती ना कंचनला राग आला म्हणे, कंचन घर सोडून चालली म्हणे, असे तशी म्हणत होती ना तू, तर आता आता तिचा राग शांत आहे ना? हो, तिला समजून सांगितलं, समजली ते.
चल माय ते तरी चांगलं, मला माहीत होतं कंचनला समजदार पोरगी आहे.
पण बाई तुम्हाला खरं सांगतो, माझ्या एवढा जीव गेला होता, मला वाटलं खरंच निघून जाते काय. काकाला फोन करू राहिली तिथे तेव्हाच. माय माय, इतकं रात्री फोन करू राहिली ती का? मग नाही तर काय ताई.
जाऊ द्या माहिती, जे झालं नाही त्याचा काही विचार करायला पुरत नाही. चला आपण आता आपण हे झोपून जाऊ. डबल सकाळी लवकर डब्बा बनवून द्यायला लागते सरायचा, ड्युट्यावर जातात तर, आणि सकाळी उठा लागते मग आपल्याला. चला, नाही तर मग सकाळी काही जाग नाही ना आपल्याला.
हो ताई, आपण सकाळी बोलू आता या विषयावर. चला आता लय टाईम होऊन गेला. बरं ठीक आहे मग.
मोहिनी, विशाखा वहिनी, तुम्ही झोपल्याच नाही का अजून? अरे आनंदीबाई आली का?
हो ना बाप्पा, आम्ही चाललोच होतो आता झोपाले, तेव्हा आनंदी आले तर बोलत बसलो.
बाई सर्व काही ठीक आहे ना तिथं आता सध्या? झालं का त्याच्या घरचं भांडण खतम?
हो भाऊ, तुम्ही काही काळजी नका करू, झालं सर्व शांत झालं त्याच्याचं वातावरण.
म्हटलं होतं मी ना, म्हटलं होतं बहिणी, म्हटलं होतं ना तुम्हाला मोहिनी, काय म्हटलं होतं मी ना, होतच असतात सर्व घरात भांडणं, पण होऊन जाते शांत, तुम्ही टेन्शन नका घेऊ. काय झालं ना, सर्व चांगलं झालं. आता तुम्ही चला बरं झोपाले. मोहिनी चल लवकर. आणि जगदीश कुठे आहे? तर जगदीश नाही आला?
नाही, त्याला इमर्जन्सी आली होती तर ते दवाखान्यात गेले.
बरं बरं ठीक आहे. बाई तुला कोण आणून सोडलं तर मग मला कॉल करून नाही केला, मी आलो असतो घ्यायला.
नाही नाही भाऊजी, माझी शांता काकू आणि अक्षय भाऊजी आले होते आणि सोडाले.
मला कॉल केला असतं मी आलो असतो तुला घ्यायला तिथं.
नाही नाही, शांता काकूला बी घरी जायचं होतं ना, मग रस्त्यामध्येच घर होतं, तर मग ते त्याच्याबरोबर येऊन गेली मी आणि अक्षय भाऊजी बी आले होते सोडायला आमच्या दोघीले.
बरं ठीक आहे, आता लय रात उरली बरं, चला आपापल्या रूममध्ये जा लवकर झोपायला.
हो ठीक आहे भाऊजी.
मोहिनी चल.
हो चल बाई आनंदी, आपण बी झोपून जाऊ. हो ताई, पण तुमच्या जो बाम आहे का थोडी डोक्याला लावायला? काऊन मग ताई सकाळपासून तेच भांडणात भांडणात रावलं आहे ना, असं डोकं दुखू राहिलं माया, काय सांगू. थोडी बाम असेल तर द्या बरं लावायला, लावतो आणि झोपतो मी, लय डोकं दुखू राहिलं. बाम का? हो आहे ना, देतो. चल चला बरं, द्या बरं थोडीशी बाम. मा रूममध्ये बी आहे, पण मी नक्की तू कुठं ठेवली काय ठेवली काही आठवण नाही आहे मला. आहे ना हो माझं, देतो तुला, चाल. हो ताई. बाई प्रियंका, हो प्रियंका.
आता बोला ना, काय म्हणून राहिल्या?
बाई प्रियंका, काय करू राहिली होती तू?
आता काही नाही, आईचा फोन आला होता तर आई संग बोलत होती.
असं असं, बाईसोबत बोलू राहिली होती का? मग काऊन ठेवला फोन, काऊन नाही बोलली? कशी आहे बाईची तब्येत गिब्येत, सर्व ठीक आहे, चांगलं आहे चालू तिकडे सर्व?
हो सर्व काही ठीक चालू आहे, पण बाबाची तब्येत थोडीशी चांगली नाही आहे म्हणे, ताप आहे म्हणे.
मग दवाखान्यात काऊन नाही गेले म्हणा भाऊले?
आई म्हणे नेतो म्हणे दवाखान्यात, आता दवाखाने उघडले की.
हो बाई, व्हायरलच चालू आहे, साऱ्याच्या तब्येत आज खराब आहे. मग बोल ना, बोलशील तर फोनवर.
नाही आता ठेवला ना आता फोन, झाला आई संग बोलणं. बोला ना, तुम्ही काय म्हणत होत्या?
बाई प्रियंका, मी काय म्हणतो होती, मी ना विवांशला झोपून ठेवलेला आहे. हां, तो झोपला आता, आणि मी जातो म्हटलं रंजनाच्या इथं, पाहतो काय वातावरण चालू आहे तिकडलं तर. हां येतो मी कंचनला भेटून थोडी.
आता मला बी याच होतं कंचनले भेटाले.
आता विवांश झोपलेला आहे ना, हां त्याची एक झोप होऊ दे. हां तो उठला की मग त्याला घेऊन चालली येशील तू बी. तसे सारे कामं गीतं झाले आपले.
हो आता कामं गीतं सारे झाले आपले.
विवांश उठला की त्याला घेऊन चालली येशील.
बरं ठीक आहे ना, आता जा तुम्ही समोर, येतो मी मागून.
बरं ये मग. हां, आणि बोलायचं असेल आईसोबत तर डबल फोन लावून बोलून घे. कसं आपले कामं गीतं सारे झालेले आहे, विवांश बी झोपलेला आहे, मी चालली, तू काय करशील एकटी बसून? हां तर बोलत बस आईसोबत, होते तेव्हा टाइमपास.
नाही ना, आईले काम आहे ना घरी, बाबाला दवाखान्यात घेऊन जायचं आहे म्हणे मग.
बरं ठीक आहे, कर मग तू आराम, येतो मी.
हो आता या तुम्ही, मी विवांशला घेऊन येतो मग मागून तो उठला की.
बरं ठीक आहे.
आता बिना किती काळजी करतात नाहीवाली, खूपच काळजी करतात. चल थोडेसे भांडे आहेत चहाचे, ते घासून घेतो.
चला हो माय बाई, चला ना लवकर लवकर, पाय उरका ना, चला ना. तुम्हाला करा परत चालतात नाहीत का बाप्पा? चला ना लवकर. हो ना सुभद्रा बाई, चालत असता. माय मला घाई झाली ना, लय लय घाई झाली ना मला. हां, रंजनाच्या इथं जायची लय घाई झाली. पाहतो ना काय झालं आणि काय नाही तिच्या इथं. तर तिचा पोरगा सुनीच्या कावानं घर सोडून गेला होता म्हणे ना तिच्या. हो माय बाई, पण पक्की खबर आहे का होई?
हो नाही बाई, मा कानानं ऐकलं होतं मी ना, मा कानानं ऐकली म्हटलं ही गोष्ट. रामलाल भाऊ त्याच्या पोराला ढूंढत होते ना, तेव्हा मी ना गोष्ट ऐकली नाही, की खबर आहे.
नाही, हिच्या गोष्टीवर नको जाऊ माय बाई. अर्ध्या गोष्ट खरं ना अर्ध्या गोष्ट खोट्या असतात माय बाईच्या. चुप बस हो माय बाई चंदे, तू एक नंबरची खोटाळी लबाड बाई आहे म्हटलं. हो ना सुभद्राबाई, अशी कोण बोलली? काय केलं माहिती मी ना? शांताबाई माई पिटाई करत होती तेव्हा तर सोडून पाहून गेली म्हटलं मला. पाहिलं तू ना असं बापा रे. हां, सुभद्राबाईची पिटाई चालू आहे, पाया बापा इथून पाहून गेली म्हटलं. चंद्रकला कशी बी असो म्हटलं माय बाई, कशी असो, पण माझं आली माय बाई, मला आंबी हात लावून दिली, मला बाम लावून दिली माय. तिच्याच्यानं उठून उभी झाली मी. किती मदत केली माय बाई तिनं माईवाली. आणि ही ही खबर बी तिनं सांगून दिली माझजवळ. कोणती ही खबर? रंजनाबाईचा पोरगा सुनीच्या गावानं घर सोडून चालला गेला, हे खबर मला चंद्रकलानंच दिली. पण पक्की आहे का खबर?
सांगू काय राहिली मग मी, रामलाल भाऊ आहे ना, त्याच्या पोराला ढूंढत होते गावात नाही, आणि त्या पोराचे मित्र बी ढूंढत होते, तर तेव्हा मी बी होती तिथंच, तर मी ना लपून त्याच्या गोष्टी ऐकल्या, तेव्हा मला माहीत पडलं.
माय बाई, हो का वा? मग नाही तर काय, तुला माहीत साहित्य काही राहत नाही. मग नाही तर काय, ह्या गोष्टीची खोज काळपड करायसाठी रंजनाच्या घरी जायचं आहे. खरंच तिचा पोरगा सुनीच्या कावानं घर सोडून गेला होता का तर? माय माय माय, आता असं लग्न झालं माय बाई, आता सईच्या घरातले तमाशे बाहेर आले बी का लगे? बाहेर कुठं आले वा तमाशे? ते शांती किती चाला काय ते येऊ देते का घरातले तमाशे बाहेर? फक्त आपल्या घरातले तमाशे पाहिजे ते, आपल्या घरातले तमाशे येतात बाहेर, तिच्या घरातले नाही येत. बरोबर दाबून ठेवते म्हटलं आपल्या घरातली गोष्ट, आणि दुसऱ्याच्या घरातल्या गोष्टी किती खुदू खुदू विचारते.
मग नाही तर काय, म्हणूनच तर मी ना सांगितलं सुभद्राबाईले.
अवा, हेच गोष्ट खरी आहे का खोटी आहे या गोष्टीची जाच पडताळ करायसाठी आपल्याला जात आहे रंजनाच्या घरी. हो का वा? मग नाही तर काय चंदे, तुला का हर गोष्ट का खुदू खुदू सांगा लागेल का? माय बाई, मग अशी पुरी गोष्ट सांगत जा ना मला तुम्ही. चल मग आता लवकर. हो चाल चाल माय बाई, चाल. चला हो बाई, हो का आता तिथं उभे राहसान माय बाई, चला ना रप रप.
नाही बाई व, हे सुभद्रा, चंदा, हे चंद्रकला, ह्या कुठं चालल्या नाही बाई तिघीच्या तिघी? बापा कोणाच्या घरी भांडण लावायचं मुळा यायचा, आज कोणाच्या इथे चालल्या भांडणं लावायला? आ सुभद्राबाई कुठं चालल्या हो माय?
हटकलं बाई यावदसानं हटकलं. आता ज्या कामासाठी जाऊ ना ते काम होणारच नाही. हे अशीच आहे बापा, हिच्या अंगातून तर जारच नाही पुरत. जाता येता नजर ठेवते, कोण कुठं चाललं, कोण काय करू राहिलं काय नाही. हां, पुरी खबर पाहिजे इले.
अ सुभद्राबाई का समजून राहिली माय बाई?
अ बाय हो, मी काय म्हणली, तिच्या इकडे पाहू नका. हे अशीच टोकते म्हटलं, कुठे जायचं असलं ना तर मागून टोकते, मग आपलं काम होणार होत नाही. पाहू नका तिच्या इकडे, शिधा शिधा निघा. बरं सुभद्राबाई चल.
अ सुभद्राबाई कुठे चालली वा?
ऐकीनच नाही, ऐकीनच नाही. पाहू नका तिच्याकडे, चुपचाप समोर चला.
ओ चंद्रकला कुठे चालली वा? कुठं नाही हो माय, थांब तुला सांगतो, कुठं नाही चालली, आपली रंजनाबाई नाही का, रंजनाबाईचीच चालली. इकडे हो, इकडे काऊन चालली? <laughs> माय बाई तुला माहित नाही का, तो रंजनाबाईचा पोरगा नाही का? हां, तो रंजनाबाईचा पोरगा. काय झालं? अव त्याची बायको एवढी भांडणं करते घरात नाही की तुला काय सांगू, बायकोच्या कावानं घर सोडून चालला गेला होता म्हटलं तो काय. माय माय माय, शांताबाईने काही सांगितलं नाही वा? ते शांताबाई कायची सांगते वा, तिच्या घरातली गोष्ट ते सांगणार आहे का? हे तर मला माहीत पडलं. मग तुम्ही साऱ्या जणी कुठं चालला तर मग आता? बस रंजनाबाईच्या इथंच चाललो, हालचाल पाहिले काय हालचाल आहेत तर. आणि सुभद्राबाई तिथंच चालली केवढ्या काळजीनं.
मग नाही तर काय नाही, तिथं चाललो ना आम्ही. हां, विचारपूस करायला काय झालं काय नाही, हां पोरका आला का नाही आला वापस ते पाहिलं, तिथंच तर चाललो. तू चालतं का? चल. नाही नाही, माय माय कामं राहिले हो माय पुरे घरचे, आणि मी नाही येत बापा. आणि दुसऱ्याच्या घरातलं आपल्याला काय करावं लागतं बापा, मी नाही येत. तसंही मानवऱ्याचा वावरातून याचा टाईम झाला, हां जेवण खाऊन द्या लागते मानवऱ्याले, मग पोरगा शाळेतून येते बापा. नाही नाही, मी नाही येत. चाल ना, थोडीशी मजा येते ना. कायची मजा हो माय, मी नाही येत, मी नाही येत. बरं माय बाई, सांगशील नको फक्त कोणाला बस. हटो माय बाई, मी काय कोणाला सांगत बसू माय बाई? हां, मी नाही सांगत बाप्पा. तेच म्हटलं मग मी ना. आणि जा माय बाई जा.
चंद्रकला चालतं का?
मला सुभद्राबाई आवाज देऊ राहिली, जातो मग मी. हा येतो मग मी आता. मला सुभद्रा आवाज देऊ राहिली आणि सांगतो मग तुला तिकडून आल्यावर काय काय झालं तर. <laughs> खरं म्हणतात चबऱ्या बाईचे बाबरे होट आणि धावून धावून करते एकच गोट. खरं बापा, हे तसेच आहे रे बापा. हो माय बाई, जाय चंद्रकला, काय काय होते आणि काय नाही तर सांगशील मला. हा काय झालं काय नाही त्याच्या घरी सांगशील मला. हो हो सांगतो ना, सांगतो.
हो सुभद्राबाई चल आपण दोघीच. हे काय चंद्रकला येत नाही, गप्पा गोष्टी करत बसले त्या कमलासोबत. काय त्या कमलासंग बोलू राहिली म्हणा, ते काय आपल्या कामाची आहे. चाल ना मायबाई, येऊ राहिली का का जाऊ आम्ही?
येतो ना वा, येतो ना. चल माय बाई, येतो मी. हा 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 ये माय बाई ये. माय बाई गेल्या वाटते, यायला काही कामधंदा नाही आहे. रिकामा बाय आहेत माय बाई, यायला काय कामधंदा आहे? याच्या घरात काय चालू आहे, त्याच्या घरात काय चालू आहे, असंच झालं तसंच झालं, तेच कामधंदे आहे यायला, दुसरं काय कामधंदे आहे? झाले का हो माय बाई कमला कामं? नाही हो माय बाई, दिवसभर कायचे कामं होतात हो, चालूच राहतात दिवसभर काही ना काही काही ना काही. कायचे दिवसभर कामं संपतात हो माय, वजे वजे चालू आहे कामं माय. माय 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 अजून कामं राहिलेच का लगे? आता माय बाई काय सांगू बाई तुम्हाला, आता म्हणतात नाही माझी तब्येत नव्हती खराब झाली का माय, हां तेव्हापासून माझ्यानं कामच नाही होत ब बाई, करणं कामच नाही होत. डॉक्टर म्हणे तुमच्या अंगात रक्ताची कमतरता आहे म्हणे, तर आता औषध गोळ्या चालू आहे माय बाई. आणि तेव्हापासून काही कामधंदे काही बरोबर करत नाही बाप्पा मी, काही होतच नाही बा, काही होतच नाही ना करणं, काय करणार. अव कमला बीट खात जाय, बीटनं चांगलं रक्त वाढते म्हणते. पालकची भाजी हां असं मस्त पालक आणायचा, कापायचा आणि टमाटर गिमाटर टाकून असं तयार बनवून खाऊन घ्यायचा, त्यानं कसं अंगामध्ये रक्त वाढते. हो बाई, पण ते बीट आणि मीठ काय खाल्ल्या जाते हो माय, काही खाल्लं नाही जात आपल्याच्यानं. मला तर तोंडावर नाही घ्या वाटत नाही बाई. पण असं म्हटल्यानं चालेल का बाई? हां त्या औषध गोळ्यानं रक्त वाढल्यापेक्षा असंच हिरवा भाजीपाला, हां बीट गीट टमाटर गिमाटर असं खाऊन जे रक्त वाढते ना ते चांगलं आहे. ते गोळ्या गिळ्या घेतल्यापेक्षा हेच खात जाय. हो बाई, तू बरोबर म्हणून राहिली, असंच करावं लागेल. का हो? सुभद्रा ते चंद्रकला आणि ते चंदाबाई त्या एवढ्या घाईघाईनं लगबगीनं कुठं गेल्या हो माय बाई? तुला जाताना दिसल्या नाही का? दिसल्या व माय बाई मला. मी ना तर सुभद्राला आवाज बी दिला पण काही ऐकला नाही बाई तिनं आवाज. कुणू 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 आपली निघाली लगे. कशी काय बोलली ना माहिती त्यासोबत? आपण तिची पिटाई नाही केली का? हो वा माय बाई, म्हणून नाही बोलली ते माझ्यासोबत. तू कायले बोलली मग तिच्यासोबत? कुठे गेली तर मग ते? ते तर नाही बोलली, पण चंद्रकला बोलली माझ्यासोबत. माय तुम्हाला माहीत आहे का? हां माहीत आहे गोष्ट. माय बाई वा, काय गोष्ट आहे वा? इकडे या, इकडे या, सांगतो तुम्हाला. आता सांग सांग इंसान नका नाही कोणाला.
सांग ना मायबाई, आम्ही काय सांगू मायबाई कोणाले? आम्ही नाही सांगत. सांग काय झालं? अव आपला तो रंजनाबाईचा पोरगा नाही का? हां हां, रंजनाबाईचा पोरगा. काय झालं मायबाई? अहो तो घर सोडून गेला म्हणते. माय माय, कुठं गेला बापा घर सोडून? शांताबाईन तर काही सांगितलंही नाही. शांताबाई घरातली गोष्ट सांगते का कोणाले? सांगते का? शांताबाईंनी नाही सांगितलं मला, हे चंद्रकलानं सांगितलं. माय माय, किती दिवस झाले व? झाले म्हणते 1-2 दिवस. आणि त्या चंद्रकलाच्या काय गोष्टी देखील करू राहिली व? चंद्रकला कोण सांगितलं? अव रामदास भाऊ पोराला ढूंढत होते ना, तेव्हा चंद्रकलानं लपून गोष्ट ऐकली म्हणते. ते रामदास भाऊ आणि त्या पोराचे मित्र ढूंढत होते त्याला, तर ते बोलू राहिले होते, तर हे चंद्रकलानं ऐकून घेतलं. अशा गोष्टी बदली ऐकते पण चंद्रकला नाही. पण बाई आताच तर आली होती सून आणि एवढं लगे पाकल केलं का तिनं लगे घरातल्या लोकायले की त्या पोराला घरच सोडून जा लागलं लगे. पण खरं बाई, आजकालच्या पोरी काही चांगल्या नाही हो माय, काही चांगल्या नाही. आपला जमाना राहिला का हो माय? तुमचा आणि आपला जमाना राहिला का? आपण जेवढं सहन केलं तेवढं आजकालच्या पोरी नाही करत सहन, नाही करत. पण काही म्हणा बाई, ते रंजनाबाई बी त्यासोबत असं ऐकू ऐकू लय बैकली बरं. सुनील काही चांगलं पाहत नाही बाई ते. पण सुनीनं बी काही एवढं मागं लागायला पाहिजे माय त्या पोराच्या, हा की घर सोडून चालला जाईन. खरं काय आणि खोटं काय बाई, मला ते तर काही माहीत नाही, पण त्या तिघी गेलेल्या आहेत रंजनाबाईच्या घरी. माय माय माय, त्या गेल्याही का लगे? मग नाही तर काय, सुभद्रा अशा गोष्टीत मी सारच पहिले असते, सारच समोर असते. पण खरं बाई, खरंच गेला का तो पोरगा घर सोडून? माय पोरगा तर चांगला आहे बरं, आणि मला पोरगी बी तर गरीबच वाटली हो माय बाई. वाटलं नव्हतं माय एवढी अज्जात अशीन म्हणून. बाई चेहऱ्याहून कोण कसा आहे काही सांगता नाही येत हो माय, काही सांगता नाही येत. हो माय बाई, हे बी आहे. आता काय करेन शांताबाई माहीत नाही बापा, पण गोष्ट पक्की आहे म्हणते, खरी आहे म्हणते गोष्ट. आणि त्या गेल्या बाई तिघी. मली म्हणे चाल, म्हटलं मी नाही येत बाप्पा, मी नाही येत म्हटलं, मला काही करायला लागत म्हटलं माय बाई कोणाच्या घरातलं मी नाही येत म्हटलं, मानवरा जायचा टाईम उराला म्हटलं, मी काही येत नाही असं सांगितलं बाई मी तिला. नाही तर माय तर नांदीच पेटली होती माय बाई, चाल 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 चाल. बरं झालं माय बाई गेली नाही. आपल्याला काय करावं लागतं माय बाई कोणाच्या घरातलं? गीता तू बरोबर बोलू राहिली, आपल्याला काय करावं लागतं कोणाच्या घरातलं?
काय गोष्टी चालू आहे बा? हो कमला, गीता, काय गोष्टी चालू आहे?
माय बाई व आली व शांताबाई, शांताबाई आली. माय बाई चुप बसा बाया हो, चुप बसा, बोल नका. जाऊ दे माय बाई, आपण का तिच्या घरच्या गोष्टी करू राहिलो माय बाई, कशात गोष्टी करू राहिलो?
काय गोष्टी चालू आहे बा?
काही काही गोष्टी नाही चालू शांताबाई, काही गोष्टी नाही.
नाही म्हटलं, एवढ्या कानाजवळ येऊ येऊ गोष्टी चालू आहे, कोणत्या गोष्टी चालू आहे मला सांगा थोड्या.
नाही हो शांताबाई, काही गोष्टी नाही चालू, तू या गोष्टी बिलकुल नाही चालू.
आता नाही बाई, माझ्या गोष्टी नाही चालू. माझ्या गोष्टी कुठे आले का हो तुम्ही? <laughs>
नाही नाही, तुझ्या गोष्टी काय करू आम्ही? हां काय करू तुझ्या गोष्टी? तू कुठं चालली तर?
कुठं नाही वा, रंजनाची इथं चालली.
आणि वच्छलाबाईची सून आहे ना?
हा, हे वच्छलाबाईची सून आहे ना आनंदी, सगळ्यात लहानवाली.
हिला तर कधी नाही पाहिलं मी तुझ्यासोबत, आज कशी काय तुझ्यासोबत आहे?
ए माझ्यासोबत रंजनाची इथं चालली.
नाही बाई, दोघी दोघी रंजनाची तर काय झालं का रंजनाची तर?
काय झालं म्हणजे काही व्हायला पाहिजे का?
नाही हो शांताबाई, असं नाही म्हणून राहिलो आम्ही.
बरं, तुमच्या संग नंतर बोलतो मी, चला येतो मी.
हो हो, जाय जाय शांताबाई जाय.
चल बाई आनंदी. हो काकू चला.
नाही झाला का हो तुम्हाला आता यकीन? हां, काही ना काही झालं म्हटलं रंजनाची तर तिचा पोरगा खरोखरमध्ये घर सोडून गेला नाही का? हो बाई ना, तू बरोबर बोलाली. दालमध्ये काही ना काही काला आहे म्हटलं, दाल में कुछ ना कुछ काला है. म्हणूनच तर शांताबाई लगे ते वच्छलाची सून सगळ्यात लहानवाली, ते तर कधीच जात नाही मावी, ते बी गेली. ते दोस्ती नाही ना म्हणते रंजनाबाईची जी सून आहे का नाही, तिची दोस्ती नाही म्हणते, हे पक्क्या दोस्ती नाही म्हणते पहिलेपासूनच्या. काही ना काही झालं. पण शांताबाई सांगते का? सांगते का तोंडाने एक गोष्ट? नाही, घरातल्या गोष्टी शांताबाईला दाबणं बरोबर येतात. पण बहीण आपल्याला आपल्याला तर सांगायला पाहिजे होतं, आपण दोस्ती नाही आहो ना तिच्या. तुम्ही काही म्हणूच नका, पाहू आता आपल्याला शांताबाई कधी सांगते तर. शांताबाईला सांगूच नका की आपल्याला सर्व माहीत आहे म्हणून. कोण म्हणते हो मग शांताबाईचं काही आपल्याला काय म्हणते नाही मावी. काही बोलू नका शांताबाईला, शांताबाईला स्वतःहून सांगू द्या. माय आता तर सुभद्री बी गेलेली आहे तिथं, आता शांताबाई बी जाईन. यायचीच झाली नाही पाहिजे माय बी झडप चांगली, चांगलं भांडण नाही झालं पाहिजे सुभद्राबाईचं आणि शांताबाईचं, नाही का? हो माय बाई, तिकडेच गेल्या माय बाई या दोघी बी आणि त्या तिघी बी. बापा रे, पाहू ना आता सुभद्राबाईसोबत भांडण झालं तर माहितीच पडते आपल्याला. पण अशा गोष्टी लपत नसतात ना बाई, लपत नसतात. मग नाही तर काय मग अशा गोष्टी का लपतात का?